जय श्रीराम मित्रांनो, मी सुनाना गागरे पाटील सह मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपण म्हणत असाल सकाळी सकाळी गाडीवरती कुठे चाललेले आहेत. मित्रांनो, सध्या सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे तरुणांच्या माध्यमातून सुंदर गाव सुंदर वैकुंठ धाम ही संकल्पना सुरू आहे. अमरधामच्या कंपाऊंडच्या अबोल भिंती आहे, त्या भिंतींना बोलकं करण्याचं काम चित्रकार देवीदास जगधने राहुरी यांच्या माध्यमातून गावातील सर्वच दानशूर समाज बांधवांच्या लोकवर्गणीतून व ग्रामपंचायतच्या भरीव सहकार्याने या ठिकाणी सुरू आहे. कालच JCBच्या साह्याने या परिसरातील स्वच्छता, या ठिकाणी असलेले खाचखळे बुजवण्याचं काम करण्यात आलेलं होतं आणि कंपाऊंडच्या कडेला जी माती आहे ती माती सावरण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सकाळी सकाळीच आपल्या हातून एक चांगलं काम व्हावं मनातील तीव्र इच्छा आहे. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे दरवर्षी अशाच संकल्पना राबवल्या जातात आणि त्या पूर्ण केल्या जातात लोक सहभागातून. कारण या ठिकाणी प्रत्येकजण धावून येतो मदतीसाठी. मग ती मदत आर्थिक स्वरूपात असेल, श्रमदानाच्या स्वरूपात असेल किंवा आपल्याकडील असलेल्या वाहनांच्या स्वरूपात असेल. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या संकल्पना सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे राबवल्या जातात तरुणांच्या माध्यमातून आणि त्या पूर्ण केल्या जातात यशस्वीरित्या. आणि मदतीला येण्यासाठी कोणत्याही वयाचं बंधन नसतं मित्रांनो. ज्याच्या मनात तीव्र इच्छा होते तो प्रत्येकजण या ठिकाणी मदतीसाठी धावून येतो आणि म्हणूनच आम्ही अभिमानाने म्हणत असतो, लोकसहभागाचं दुसरं नाव सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. मित्रांनो, आपल्याही गावात अशी लोकसहभागाची कामं केली जातात का? आपल्या गावात अशी कामे करत असाल तर अभिमानाने कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आपल्या गावाचं नाव. नक्कीच आम्ही आपल्या गावाच्या भेटीला येऊ. अशी ही सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील सुरू असलेली जी संकल्पना आहे आणि या संकल्पनेच्या माध्यमातून अमरधामच्या भिंती सुशोभित करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. या अमरधामच्या ज्या भिंती आहेत त्या भिंतीला सुमारे 10 बाय 4ची 28 ब्लॉक आहेत आणि 28 ब्लॉकला ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून चित्रीकरण करण्यात येणार आहे. आणि सध्या फ्रंटच्या भिंतीचं काम सुरू आहे आणि बाजूच्या भिंतीचं काम लवकरच सुरू होईल आणि म्हणूनच आम्ही आज त्या भिंतीच्या कडेला असलेली माती सावरण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, आमच्या गावातील या छोट्या छोट्या संकल्पना राबवल्या जातात आणि त्या पूर्ण केल्या जातात आणि ते व्हिडिओ सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं.